12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल खूपच सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. आदरणीय अध्यक्ष महोदय, शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी येथे जमलो आहोत. जिजाबाई भोसले, ज्यांना आपण जिजाऊ या नावाने ओळखतो, त्या केवळ शिवाजी महाराजांच्या माताच नव्हत्या, तर त्या महाराष्ट्राच्या स्वराज्य निर्मितीचा आधारस्तंभ होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. जिजाऊंच्या विचारांमध्ये राष्ट्रासाठी स्वातंत्र्य, न्याय आणि शौर्य यांचा संगम होता. त्या काळात त्यांनी शिवाजी महाराजांना योग्य संस्कार, धैर्य आणि नीतिमूल्यांची शिकवण दिली. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून देशाच्या इतिहासात सुवर्ण अध्याय लिहिला. जिजाऊंच्या जीवनातून आपण धैर्य, शिस्त आणि समाजसेवेचे धडे शिकतो. त्यांच्या विचारांनी आणि कार्याने आपण प्रेरणा घेतली तर आपले जीवनही यशस्वी होऊ शकते. जिजाऊ मासाहेबांना मानाचा मुजरा. त्यांचं जीवन प्रत्येक स्त्रीसाठी आणि प्रत्येक नागरिकांसाठी एक आदर्श आहे. शौर्याची गाथा, निष्ठेचा मार्ग, जिजाऊंच्या संस्कारांनी शिवरायांचा भार घेतला माग. स्वराज्याच्या स्वप्नाला दिला त्यांनी आकार, अशी राजमाता करावा त्यांना वंदन अपार. स्वराज्याची जननी, महाराष्ट्राची जान, धैर्य संस्काराचा जिजाऊंनी केला वाण. त्यांच्या प्रेरणेने उभं राहिलं स्वराज्य महान. त्या राजमातेला सलाम, प्रकटता आपला ह्या त्यांच्यासाठी अभिमान. धन्यवाद जिजाऊ, जय शिवराय.